नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. गणपती विसर्जनानंतर पितृपक्ष सुरू होतो. दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये येते. भाद्रपद प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या, ज्यास सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखले जाते. हा पंधरा दिवसाचा पंधरवडा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्या पूर्वजांचे स्मरण, पूजन, तर्पण, भोजनादी दानधर्म करून पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे असतात. कारण ह्या पितरांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनास योग्य दिशा राहावी आणि चुकीची दिशा मिळू नये यासाठी पितृतर्पण करणे आवश्यक असते. त्यांच्या आशीर्वादामुळेच व्यक्तीस जीवनात प्राप्त योग्य दिशा राहावी आणि चुकीची दिशा मिळू नये, तसेच जीवनात समृद्धी, सुखशांती, आत्मसमाधान आणि वंशवृद्धी आदी सर्व मिळावे यासाठी पितृकर्म करणे आवश्यक असते. दरवर्षी हा पितृपक्ष भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये येत असतो. या पितृपक्षामध्ये नेहमीच पितृदोष निवारण व्हावे आणि पितरांचे आशीर्वाद आपणास प्राप्त व्हावे यासाठी आपल्याला या पंधरा दिवसामध्ये आपल्या पितरांचे पितृतर्पण पूजन करणे आवश्यक आहे. हे पंधरा दिवस आपल्या पूर्वजांना समर्पित आहेत. ज्याप्रमाणे श्रावण हा पूर्ण महिना भगवान महादेवाला समर्पित आहे, तसेच शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीचे नऊ दिवस हे देवीला समर्पित असतात. त्याचप्रमाणे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे हे पंधरा दिवस पितरांसाठी देखील महत्त्वाचे असतात. या पितरांचा आपल्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेणार आहोत. पितर हे आपल्या जीवनात अदृश्य रूपात सहाय्यक याप्रमाणे आहेत. आपल्या जीवनातील कार्ये आणि ध्येयावर त्यांचे पूर्ण शुभ आणि अशुभ प्रभाव पडत असतात. म्हणजे पूर्वज प्रसन्न झाले तर आपल्याला त्यांचा सदैव अदृश्य रूपात आधार मिळत राहतो आणि आपल्या जीवनाची गाडी सुरळीत चालत राहते. जर पूर्वज आपले आपल्यावर नाराज असतील तर आपल्या जीवनात काहीतरी वाईट परिस्थिती निर्माण होत असते. म्हणून या पितृपक्षात आपल्या पितरांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांचे श्राध्द करणे आवश्यक असते.
पितृ म्हणजे ज्यांनी पूर्वीचा देह त्यागला आहे पण अजून पुढचा देह प्राप्त केलेला नाही. या पितृपक्षात पितरांचे श्राध्द व तर्पण केले जाते. श्राध्द म्हणजे श्रद्धा व्यक्त करणे आणि तर्पण म्हणजे त्यांच्या मनाचे मानसिक समाधान करणे. पण ही श्रद्धा कशी व्यक्त करायची आणि कशी अर्पण करायची याबाबत शास्त्रात असे सांगितले आहे की पितरांच्या आशीर्वादाने श्राध्द करणाऱ्या व्यक्तीला जीवनात पुत्र, कीर्ती, बल, वैभव, सुख आणि वरदान प्राप्त होते. या पंधरा दिवसामध्ये दररोज नियमित स्नान करून आपल्या पितरांना नमस्कार करावा आणि शेवटच्या दिवशी पिंडदान श्राध्द करावे. या पंधरा दिवसामध्ये पितरांबद्दल मनात नेहमी आदर आणि कृतज्ञता ठेवावी. या श्राध्द आणि तर्पण या विधीने आपण आपल्या पूर्वजांना संतुष्ट करू शकतो आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकतो. या पितृपक्षात पिंडदान करणे विधीला सुद्धा या गोष्टीला सुद्धा फार महत्त्व आहे. अशा गोष्टीमुळे आपले पूर्वज समाधानी राहतात. म्हणूनच हा पितृ पंधरवडा आपल्या पितरांबद्दल आदर आणि त्यांच्याविषयी कृतज्ञता प्रकट करण्यासाठीच आहे. तसेच ह्या पितृपक्षात आपल्या पितरांची आठवण करून त्यांचे श्राध्द, तर्पण आणि अर्पण केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते. या पितृपक्षाचे आणखी एक महत्त्व म्हणजे आपल्या पिढ्यांमध्ये जर कोणाची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर त्याचा त्रास आताच्या पिढीला पितृदोषाच्या रूपाने होऊ शकतो. तर हा पितृदोष दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. त्यापैकी एक म्हणजे पितरांची शांती करणे होय. आणि या पंधरा दिवसामध्ये पितरांसाठी केले जाणारे उपाय फलदायी ठरतात. पंचांगानुसार यावर्षी पितृपक्षाची सुरुवात सतरा सप्टेंबरला चालू झाली, तर याची समाप्ती दोन ऑक्टोबर दिवशी होणार आहे. तर या पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राध्द आणि तर्पण करणे आवश्यक आहे. त्यामुळे जीवनातील अनेक समस्यांपासून सुटका मिळते. शास्त्रानुसार जर आपल्या पितरांचे श्राध्द केले नाही तर त्यांच्या आत्म्याला पूर्ण मोक्षप्राप्ती होत नाही. म्हणून या पितृपक्षात त्यांचे श्राध्द, पितृतर्पण केल्यामुळे आणि त्यांचे स्मरण केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्यांपासून सुटका मिळते आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. श्री स्वामी समर्थ.